हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज नेटवर्क हे चॅनल सबस्क्राईब करा.
मशाल न्यूज नेटवर्क मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आजची खास बातमी आहे बहुजन आघाडीच्या शक्ती प्रदर्शनाची. पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये आज उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, त्यामुळे उमेदवारी अर्ज भरण्याची लगबग होती. आज दिनांक 9 एप्रिल रोजी 11 उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. आतापर्यंत एकूण 21 उमेदवारांनी या मतदारसंघामधून उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आज एकूण 11 उमेदवारांनी अर्ज भरले असले तरी सर्वांचे लक्ष होते ते बहुजन विकास आघाडीकडे. या पक्षाचा उमेदवार अद्यापपर्यंत जाहीर झालेला नाही. आज तो जाहीर केला जाईल व त्याच उमेदवाराचा अर्ज दाखल केला जाईल अशी शक्यता होती. मात्र आजही नेमका अधिकृत उमेदवार कोण हे जाहीर करण्यात आलेले नाही. या पक्षातर्फे माजी खासदार बळीराम जाधव यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते राजेश पाटील यांचाही अर्ज भरल्याने दोघांपैकी नेमका उमेदवार कोण याबाबतचे गुपित कायम राहिले आहे. या दोन उमेदवारांबरोबरच काँग्रेसचे युवा नेते सचिन दामोदर शिंगडा यांचाही अर्ज दाखल करण्यात आला आहे. बहुजन विकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांचे अर्ज दाखल करताना पालघर शहरामध्ये हितेंद्र ठाकूर यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. भव्य रॅली काढून वातावरण निर्मिती केली. या रॅलीमध्ये बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस व मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी या पक्षांचेही कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पक्षाचे नेते हितेंद्र ठाकूर यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली व आमचाच उमेदवार जिंकणार असे सांगितले. प्रेक्षक हो, तुम्हीच पहा हितेंद्र ठाकूर यांची आमचे प्रतिनिधी रफिक घाची यांनी घेतलेली प्रतिक्रिया.
कार्यकर्ते सगळ्याच पक्षाचे त्यांच्या उपस्थितीत आज फॉर्म भरला. आणखीन निश्चित विजयाची खात्री आहे. आणखीन 23 मेला बळीराम जाधव परत खासदार झालेले आपल्याला दिसतील. धन्यवाद.
ते कोणत्या धर्माला घाबरणारा आपला पक्ष नाही. 13 तारीख को जो सिंबल मिलेगा, सिंबल चश्मे पे, बाद में 99 से सिटी, 3 बार सिंबल चेंज हुआ था. उस वक्त तो आज के जैसा सोशल मीडिया, मोबाइल, इंटरनेट कुछ नहीं था, इतना नहीं था. फिर भी 2 दिनों में वो निशानी कोने कोने तक पहुंचाई थी. 2004 में, 2009 में जब बलीराम जाधव MP बने तो उस वक्त भी जो अपना इंटीरियर एरिया है वसई पालघर छोड़ा तो उधर भी किसी को निशानी मालूम नहीं थी. 2 दिन में पहुंचा दी. कार्यकर्ते सभी पार्टी के जोरों में है, सभी त्यांची तळमळ बघितली, ज्या पद्धतीने काम केलं, एक सर्वसामान्य घरातला माणूस. तुम्हाला एक सांगतो, अगदी 1-2 वर्षापूर्वी ठाणे जिल्ह्यामध्ये, ठाणे जिल्हा बँकेमध्ये त्यांचा छोकरा अगदी खासदार असताना पण शिपाई पिऊन म्हणून काम करत होता. इतक्या साध्या फॅमिलीतला आणखी त्या साध्या फॅमिलीतलं असताना पण कुठेही कोणत्याही अमिषाला, प्रलोभनाला किंवा कोणत्या तरी गैरमार्गाने काय चुकीचं करायचं या हिशोबात पडला नाही. आमचे दुसरे सगळे उमेदवार पण तेवढेच चांगले होते, परंतु कुठेतरी थोडी सिनियरिटी आणि असलेला अनुभव, कुठेतरी सिनियरिटी आणि जो 5 वर्षाचा अनुभव आहे, जे दिल्ली बघितलेले आहे त्या दिल्ली बघण्याचा, फिरण्याचा आणि ज्या बोल्डली काम केलं त्याचा फायदा निश्चितपणे उठवता येईल. म्हणून बळीराम जाधव माझा फेविकॉलचा जोड सगळ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची पण आहे. त्याच्यामुळे बळीराम जाधव काय त्याच्याकरता अपवाद आहे त्याच्यातला भाग नाही, सगळ्यांचीच फेविकॉल जोड आहे. ती गॅरंटी आहे.
आपण निशाणीबद्दल काय?
निशाणी 13 तारखेला मिळेल ना, जी काय मिळेल ती.
कोणती नेमकी कोणती असेल?
आम्ही शिट्टी जी आमची पारंपरिक आहे, जिकडे कोणी काही चोऱ्या माऱ्या म्हणजे मुलं पळवण्याबरोबर निशाणी पळवण्याचे पण धंदे सध्या चालू केलेले आहेत, त्यांनी उपद्व्याप केला, ती नाही मिळाली तर रिक्षा आहे, रिक्षा नाही मिळाली तर अंगठी आहे, अंगठी नाही मिळाली तर जी मिळेल ती.
प्रतिक्रिया काय नाही, आता कामाला लागायचं आहे. 23 मेला ज्यावेळी काउंटिंग होईल, 29 एप्रिलला वोटिंग आणि 23 मेला काउंटिंग, त्यावेळी विजयी मिरवणूक काढायच्या बळीराम जाधव यांची. Mahaaghadi, Communist Party of India, Communist Party, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, विविध जनता दल आणि विविध RPIचे असतील, आणखीन जे काही गट आहेत त्या सगळ्या गटांचा कॉमन उमेदवार ह्यांची मिरवणूक आपण 23 मेला विजय जल्लोष करायचा आहे आणि निवडून येणाऱ्याची गॅरंटी आहे.
आपण निशाणीबद्दल काय सांगाल?
निशाणी 13 तारखेला मिळेल ना, जी काय मिळेल ती.
कोणती नेमकी कोणती असेल?
आम्ही शिट्टी जी आमची पारंपरिक आहे, जिकडे कोणी काही चोऱ्या माऱ्या म्हणजे मुलं पळवण्याबरोबर निशाणी पळवण्याचे पण धंदे सध्या चालू केलेले आहेत, त्यांनी उपद्व्याप केला, ती नाही मिळाली तर रिक्षा आहे, रिक्षा नाही मिळाली तर अंगठी आहे, अंगठी नाही मिळाली तर जी मिळेल ती.
प्रश्न आहे कोणाला?
पर्यंत ज्या गोरगरीब जनतेची मागणी होती आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये दिलं होतं की बहुजन विकास आघाडीचा खासदार निवडून आला तर डहाणूपर्यंत आम्ही लोकल चालू करू आणि ते जाहीरनाम्यात दिलेलं वचन आम्ही त्यावेळेस 5 वर्षामध्ये पूर्ण केलं. त्यानंतर वसईमध्ये तयार होणारा गॅस तो संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जात होता, परंतु आपल्या ठाणे त्यावेळेस 2 जिल्हे नव्हते, एकच ठाणे जिल्हा होता, परंतु ठाणे जिल्हा आणि या पालघर जिल्ह्याला तो गॅस मिळत नव्हता. त्याच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करून त्याचं टेंडर झालं. तदनंतर 5 वर्षात आदरणीय आप्पांनी सांगितल्याप्रमाणे त्याचा फॉलोअप न झाल्यामुळे ते काम रखडलं होतं आणि आता मला सांगायला आनंद वाटतो की आता त्याचं काम आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये पाईप खोदायचं, पाईप टाकायचं काम सुरू झालेलं आहे. तदनंतर वसई विरार महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी बस सेवा, ड्रेनेज म्हणजे गटारसाठी, विविध क्षेत्रासाठी आपण केंद्र सरकारकडून भरपूर निधी, त्यावेळेस आमचे 2 आमदार होते, आदरणीय आप्पा आमदार नव्हते, परंतु आमदार क्षितिज ठाकूर, विलास तरे, आमचे त्यावेळेसचे महापौर राजीवजी नाना, उपमहापौर सगीर डांगे आणि त्यावेळेस आमचे जे पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते होते, पदाधिकारी होते, यांच्या सर्वांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाकडे आमच्या दोन्ही आमदारांनी पाठपुरावा करून.
आणि नूतन डहाणूमध्ये पाहिलं असणार आहे. त्यावेळेसच आपलं नाव त्या उमेदवारांचं जाहीर करण्यात आलं, परंतु बहुजन विकास आघाडीकडे या ठिकाणी चिठ्ठी हे चिन्ह न राहिल्यामुळे हे काँग्रेसच्या चिन्हावरती त्यांचा उमेदवार जो आहे तो उभा असणार आहे. परंतु शिवसेना आणि बहुजन विकास आघाडी.
अशाच स्वरूपाच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी व ऐकण्यासाठी Mashal news network channel subscribe करा ही विनंती. धन्यवाद.
मशाल न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेलेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला हे लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.